News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी काल राज्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं. 2 दिवस हे पार्थिव ठेवण्यात आलं होतं, असं का करण्यात आलं असं जाब देखील त्यांनी विचारला. या पार्श्वभूमीवर सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांच्यावर जोरदार टीका होतीये. त्याच पार्श्वभूमीवर रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेतली. काल त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याबद्दल ते सविस्तर बोलले. उद्धव ठाकरेंना त्यांनी बरेच सवाल केले. अंबादास दानवेंच्या सारख्या मी त्यांना निवडून आणलं, माझ्यामुळे ते आमदार म्हणून बसले, एहसान फरामोश आहेत असं ते मला बाळासाहेब आणि शिवसेना काय शिकवणार? बाळासाहेब माझं दैवत आहेत, आजही मी त्यांची पूजा करतो, त्यांच्या पायावर डोकं ठेवतो. उद्धव ठाकरेंनी यावं माझ्यासमोर आणि सांगावं असं घडलं नाही, मग मी त्यांना उत्तर देईन. ठाकरेंची सवय आहे इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण चाप ओढायचा. शिवसेनेच्या उपनेत्या घाडगे म्हणून माझ्याकडे आल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं की उद्धव ठाकरेंनी मला टॉर्चर केलं. तुम्ही रामदास कदमांवर बोला, मी तुमच्याबद्दल बोललो नाही, पण तुम्ही माझं पद त्यांना काढून घेतलं. उद्धवजी दिसतात तसं नाही आहेत, उद्धवजी कपटी आहेत. मी सांगतो, शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या बॉडीचा छळ उद्धवजींनी केला. उद्धवजींनी आदित्य ठाकरेंची शपथ घ्यावी, माझी आणि ठाकरेंची एकदा नार्को टेस्ट होऊन जाऊ द्या, असं आवाहन रामदास कदम यांनी केलंय. मी कधी खोटं बोललो नाही. मी जेव्हा उद्धवजींना विचारलं की बाळासाहेब ठाकरेंच्या पायांचे ठसे घेऊन ठेवा, तेव्हा ते म्हणाले रामदास भाई त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवले. हे आमच्या दोघांमधलं संभाषण आहे. त्यांच्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला हे आम्हाला एकदा सांगा, असा सवाल कदमांनी उद्धव ठाकरेंना केला. महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे, बाकीच्यांची माझ्याजवळ बोलण्याची अवकात नाही. हिंमत असेल तर उद्धव ठाकरेंनी माझ्याशी बोलावं. 2 दिवस मातोश्रीवर कुणाला पाठवत देखील नव्हते. शिवसेना प्रमुख आजारी असताना डॉक्टर सांगतात की मृत्यू झाला, पण यावेळी मला सांगायला लावलं. मी लोकांसमोर गेलो, मी मर्द माणूस आहे, घाबरणारा नाही. इतक्या वर्ष मी बोललो नाही हे मला मान्य आहे, पण काल ओघाओघानं मी बोलून गेलो. मी ठरवून बोललो नाही असं कदमांनी यावेळी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं बोलतायत तसे ते नाही आहेत हे महाराष्ट्राला कळू द्या. ज्यावेळी मी तोंड उघडेन तेव्हा मातोश्रीला हादरा बसेल. माझ्या नादी लागू नका. मी शिवसेनेबाबत निष्ठेनं दिवस काढलेत, बाळासाहेब ठाकरेंसोबत निष्ठेनं दिवस काढले. हजारो वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटली आहे. त्या बाळासाहेबांच्या बाबत असं घडलं असेल तर 2 दिवस अतिशय वाईट गोष्ट आहे. मी जे बोललो त्या वक्तव्याशी मी ठाम आहे, बदलवणार नाही. मला प्रसिद्धी नको, बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच. शरद पवार आले होते, त्यांना वर पाठवलं नाही. अरे मिलिंद, उद्धव ठाकरे का त्यांच्या बॉडीला त्रास देतोय? शरद पवार त्यावेळी असं बोलले होते. उद्धवजी तुम्ही हे पाप केलंय, तुमचे काय धंदे आहेत ते महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या. अनेक गोष्टी आहेत माझ्याकडे, पण मी बोलणार नाही, पण वेळ आली तर सोडणार पण नाही. बाळासाहेब तुमच्या बाबतीत माझ्याकडे काय बोलले ते मला माहिती आहे, असं उद्धव ठाकरेंवर त्यांनी निशाणा साधलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.